आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वपक्षीय अभिवादन. आधुनिक भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्राध्यापक मधुकर मंगळे. शिंदखेडा येथील तहसील कार्यालयाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आज एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती व समाजाच्या वतीने तसेच इतर राजकीय पक्षांनी देखील अभिवादन प्रसंगी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. तसेच समाजाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष घेतल्यानंतर त्यांनी भारतीयांना स्वतंत्रता, समता, न्याय, बंधुता हे मूलभूत अधिकार दिले. या निमित्ताने सध्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत माता भगिनी सुरक्षित सुरक्षित नाहीत, भ्रष्टाचार माजलेला आहे, तरुण व्यसनाधीन झाला आहे. यासाठी आजच्या पिढीने जागृत होणं गरजेचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा घेऊन आपला संविधानिक मार्ग पत्करून अभ्यासक बनावं असं आवाहन प्राध्यापक मधुर मधुकर मंगळे व प्राध्यापक निरंजन वेंदे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिंदखेडा शहरातील बहुसंख्य समाज बांधव व सर्वच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः होमगार्ड यांचीही विशेष उपस्थिती यावेळी जाणवली. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्य संकल्पक छत्रपती शिवाजी महाराज, ज्येष्ठ समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले, खरी वेदीची देवता सावित्रीबाई फुले यांना प्रथम त्रिवार वंदन करतो. मित्रो, आज सहा डिसेंबर महामानवाचा आज महापरिनिर्वाण दिवस. या महामानवाला आपण अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. सन्माननीय सर्व समाज यांना मी या ठिकाणी असं जाहीर करतो की आपण चौदा एप्रिल आली की चौदा एप्रिल साजरी करतो, आपण सव्वीस डिसेंबर आला की संविधान दिन साजरा करतो, सव्वीस नोव्हेंबर आणि सहा डिसेंबर आला की आपण बाबासाहेबांना स्मरण करतो. मित्र, बाबासाहेबांचं स्वप्न हे नव्हे, बाबासाहेबांचं स्वप्न हे होतं की माझ्या स्वप्नातला भारत तुम्ही बनवला का? बाबासाहेबांचं स्वप्न हे होतं स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय आणि सहकार्य यावर समाज रचना तुम्ही रचली का? बाबासाहेब आपल्याकडून काय अपेक्षा करून गेलेले आहेत, त्या अपेक्षांची आपण पूर्तता करतो का? प्रज्ञाशील करुणा म्हणणारे आपण, भगवान गौतम बुद्धांची कर्मभूमी ही, इवन आपण असेही म्हणतो की प्रभू रामाची जन्मभूमी ही, परंतु या जन्मभूमीवर आजही स्त्री अत्याचार आहे, भ्रष्टाचार आहे, व्यसनाधीनता आहे. या अनेक समस्या या भारतामध्ये व्यापलेल्या आहेत. मग या समस्यांचं उत्तर आपण बाबासाहेबांना कोणत्या अर्थाने देऊ? आपण मित्र हो, बाबासाहेबांचं किती उदोउदो करतो, बाबासाहेबांचे विचार समाजापर्यंत पोहोचवतो, पण बाबासाहेबांचे जे स्वप्न आहे खरोखर आपण साकार करतो का? आपण शिकलो सवरलो, आपण समाजाचं देणलेण लागतो, मग शिकलेल्या लोकांनी समाजाचं देणलेण फेडण्याचा प्रयत्न कधी केला आहे का? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा मूल मंत्र बाबासाहेबांनी दिला. आणि याच्यातला संघर्ष जर शब्द आपण आठवत असाल, तुमच्या लक्षात येत असेल तर बाबासाहेबांनी लहानपणापासून शिक्षणासाठी संघर्ष केला, समाज जागृतीसाठी संघर्ष केला, समतेसाठी संघर्ष केला, इव्हन संविधान निर्मितीसाठी देखील बाबासाहेबांनी संघर्ष केला.
संपूर्ण विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे महामानव भगवान गौतम बुद्ध, भारतीय गतीचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज एकोणसत्तरवा हा महापरिनिर्वाण दिवस आहे. या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आपण सर्व समाज बांधव, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पोलीस बांधव या ठिकाणी अभिवादनासाठी उपस्थित आहेत. डॉक्टर बाबासाहेबांचं कार्य प्रताप मंगळे यांनी थोडक्यात आपल्याला या सांगितले, पण परंतु खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या या माध्यमातून तळागाळातील दीन, दलित, दुबळे यांना समान हक्क आणि न्याय हक्क काय या पद्धतीने समान सा, सामाजिक विषमता आणि आर्थिक विषमता हा स्वातंत्र्यपूर्वच्या काळातला जो मुद्दा होता, बाबासाहेबांनी सांगितलं की आधी आपण सामाजिक विषमता ही नष्ट करून समाज काय अधिकार सर्वांना प्राप्त झाले पाहिजे, सर्वांनी एक एक एकजुटीने या ठिकाणी राहणं राहणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे ही विषमता जी सामाजिक विषमता ही जर अगोदर दूर झाली तर आपल्याला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचं ध्येय जे काय ते साध्य करता येईल किंवा स्वातंत्र्याचा जो खऱ्या अर्थाने विकास जो काय तो आपल्याला साध्य करता येईल. परंतु आधी स्वातंत्र्य जे हे घेतलं आणि आर्थिक विषमता आणि सामाजिक विषमता ही कायमस्वरूपी राहिली आणि म्हणून आजही समाजामध्ये जाती जातीमध्ये आपण सर्व विभागले गेलेलो आहोत. सामाजिक विषमता आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसते, आर्थिक विषमताही आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसते. आणि संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तळागाळातील लोकांना जे न्याय हक्क मिळवून दिला, स्त्रियांना अधिकार मिळवून दिला, हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे घडलेलं आहे. आज त्यांच्या त्यांना एकोणसत्तर वर्षे आपल्यातून जाऊन झालेले आहेत. त्यांना खऱ्या अर्थाने जर आपण अभिवादन करायचे असेल तर आपण आजपासून या बाबासाहेबांच्या या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक संकल्प करूया की सर्वांनी या ठिकाणी सामाजिक आणि आर्थिक विषमता जी काय ते दूर करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तळागाळातील लोकांना न्याय देण्यासाठी, हक्क देण्यासाठी सर्वांनी एक संघ या ठिकाणी राहणे गरजेचं आहे. तसेच तरुणांना माझ्या पुन्हा विनंती आहे की व्यसनापासून आपण अलिप्त राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा वारसा जे बौद्ध बांधव जे काय त्यांचे जे तरुण आहेत ते बरेच व्यसनाधीन झाले, त्यांनी व्यसनापासून अलिप्त राहिलं पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने आजच्या दिवशी आपण महामानवांना अभिवादन खऱ्या अर्थाने ठरेल आणि सर्वांच्या व साक्षीने आज मी या महामानवाला कोटी कोटी प्रणाम करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.